ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
भाजपने बडे नेते खेचले, कदम पाटील रणांगणात उतरले. सांगली महापालिका निवडणुकीचे पडघम अजून औपचारिकरित्या वाजले नसले तरी राजकीय हालचालींचा रंगमंच तापला. काँग्रेसच्या गोटातून बडे नेते भाजपच्या दिशेने झेपावत आहेत. अशा स्थितीत काँग्रेसला पुन्हा सावरून संघटनेला बळ देण्यासाठी खासदार विशाल पाटील व आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी मैदानात उडी घेतली. त्याचाच एक भाग म्हणून नुकतीच दोन्ही नेत्यांनी मिरजेत घेतलेली गुप्त बैठक चर्चेचा विषय ठरली. काही माजी नगरसेवकांना काँग्रेसमध्ये आणण्याच्या हालचालीही गतिमान झाल्या आहेत. महापालिका निवडणुकीच्या तयारीसाठी भाजपने कंबर कसली. काँग्रेस व राष्ट्रवादी शरद पवार गटाला हादरे देण्याची रणनीती सुरूच आहे. काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील व शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या भाजप प्रवेशानंतर महापालिका क्षेत्रातील राजकीय गणिते बदलली. बडे नेते भाजपच्या गळाला लागत असताना काँग्रेसची नाव पैलतिरी लावण्याची जबाबदारी आमदार डॉक्टर विश्वजित कदम व खासदार विशाल पाटील यांच्या खांद्यावर उतरली. दोन्ही नेते मैदानात उतरले असून पक्षाला बळ देण्यासाठी प्रमुख पदाधिकारी, माजी नगरसेवक व जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांशी संपर्क सुरू केला. काही दिवसांपूर्वी कदम पाटील या दोन्ही नेत्यांनी मिरजेत बैठक घेतली. या बैठकीला मिरज अध्यक्ष संजय मेंढे, माजी महापौर किशोर जामदार यांच्यासह मोजकीच नेते मंडळी उपस्थित होती. बैठकीतील मिरजेतील राजकीय समीकरणावर चर्चा झाली. राष्ट्रवादी व भाजपशी संबंधित काही माजी नगरसेवकांना काँग्रेसमध्ये आणण्या आणण्याचाही आणण्यावरही चर्चा झाल्याचं सांगण्यात आलं. मिरजेतील राजकीय व जातीनिहाय समीकरणावर भाजप व महायुतीसमोर तगडा उमेदवार देण्याच्या हालचाली गतिमान झाल्या आहेत. भाजपमध्ये प्रवेश न करता काँग्रेसच्या विचारधारेशी एकनिष्ठ राहिलेल्या माजी नगरसेवकांवर ही जबाबदारी सोपवण्यात आली. मिरज शहरात सात प्रभाग आणि सत्तावीस नगरसेवक आहेत. सर्व सातही प्रभागात भाजप व काँग्रेसमधील संभाव्य उमेदवार निवडून येण्यासाठी आवश्यक रसद यावर बैठक झाली. भाजप महायुतीला मिरजेतून आव्हान उभे करण्याचा निर्धारही करण्यात आला. त्यामुळे मिरज शहरातील सात प्रभागातील लढती रंगतदार होण्याची शक्यता. काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू होणार आहे. भाजपमधील जुने व बाहेरून आलेल्या नव्या कार्यकर्त्यांमधील संघर्षात काँग्रेसने नाराजांना गळाला लावण्याची तयारी चालवली आहे. काही माजी नगरसेवकांच्या नावावरही बैठकीत चर्चा झाली. त्यांना पक्षात घेऊन संघटना बळकट करण्यावर दोन्ही नेत्यांनी भर दिला आहे. नेमकं काय होतंय आता हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.